हा
पित
पडशील <laughs> एला. स्वरा मी आजारी पडली तरी तुला उचलतोय. हा होय का बाई?
मी पडली.
स्वरा आमची काय म्हणती बघा, काय म्हणती स्वरा? पेरू खाती होय.
गप्पी दे
स्वराने बघा पेरू खाल्लाय. आणि स्वराला आमची आठवण येत नाही, मलाच आठवण येते काय ग?
ना माहिती कमेची पेल्याची.
कशाची? <laughs> कोंबड्याच्या पिलाची.
पप्पा पेला बघ.
<laughs> कुठे कोंबड्याची पिलं?
अ अक
आणि काय कोंबड्याची पिलाची आठवण काय करते तू?
अक अक
हा ती जोका खेळती या
अक अक पिलं अल
पिल्ल <laughs> केल पिलांची आठवण येत ती होय.
अम
मला वाटलं दुसरे कोणाची आठवण येते या. नाही आठवण येत तुला होय? <laughs> हा
ना अकाजी
तर दुसरा दिवस झाला बघ, काल सोडलं, काल दुपारनं गेली, आज आम्ही इकडे आलो आणि ते तिकडे गेली. तर स्वराला जी आठवण, स्वरा म्हणलं कुणाची आठवण येतो ती होय आजी? स्वरा म्हणते पिलाची आठवण येते, कोंबड्याच्या पिलाची. कसं व्हायचं ताई तुझं? स्वराचं बिंदास नाही काय बघा, स्वरा माझ्याजवळ राहती आणि खायला गावात सारखं आणायला लावती. काय आणायला लावती तू मला?
कुकोड
कुरकुर बघितलं का? अजून
भाली गद बना गादी
ग- आता खाती पेरू बघा, पिकलेला पेरू झाडा नाही तर असं मस्तपैकी.
गादी.
आणि पेशंट काल सोडलं की आज बघा मी निवांत. मी तर आजारी पडली बरं काय, आजीच ना आजारी पडली. आजीला कसं काय होत ना आजी ग? आजी दंडाट खायची. आजीने काढलं बघा पाच दिवस पेशंट सोबत. खरं एवढं सोपं नाही बरं का पेशंट सोबत काढायचं. आणि महत्वाचं म्हणजे दुसरं कोण नव्हतंच.
पप्पा किती शाळेत मी
आणि तुम्हाला तर माहिती आहे ताईंनो, शिजर झालं की लेडीज तिथं लागते, त्या दोन लागते ते. पण आजीने आमच्या एकटीने हँडल केलं, खरंच केलं. असं झालं आता. आजी <coughs> आता स्वराज शाळा भरल बघा सोमवारपासून, तिला मंगळवारपासून शाळेत लावायची. सोमवार तिला दप्तर वह्या हे आणायची ते, हे का नाही स्वरा? आजीला सोमवारी घालवायची.
कुठं
आणि
म्हणून का गावात
हा गावात काय आजीला जर गावात येते का म्हणावं,
ते तिकडे मला किस म्हणा
बांगड्या भरायची म्हणावं, बांगड्या भरायचे तुला म्हणावं, चल गावात.
पप्पा
तो आजीला म्हण की जा की बांगड्या भरायचे, चप्पल घ्यायची म्हणा तुला, जा आजी उरक म्हणा, जा की तू सांगून ये.
ठीक आहे मला नको माझ्या पाया. हा पप्पा नको बिदण्याचं खाय तिथं त्याने मग किसाई
हो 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 आता खा तू अगोदर खा, दुसरं देतो तुला खेळायला, ते खा अगोदर.
काय
आणि आजीला म्हणा उरक, दिला टाकून.
नको अगं पिकायला काय पिकायला दे पप्पा.
<coughs> बाकी काय नाही बघा, मी तर जाम झालो या.
पप्पा मी पिक्या.
बर.
आजी.
आजी हातातल्या बांगड्या फाडले ते आणि धागा बांधला ते बरोबर दिसाना. म्हणलं जा सोमवारी, सोमवार घालवतो त्याचं नाही काय, राहा दोन दिवस, पण बांगड्या भर म्हणलं. <coughs> आणि तुम्हाला तर माहितीच आहे, सिजर झाली की बायाला तुझं कसं असतं ती. तर तिथं लेडीजवर परवानगी नव्हती महत्त्वाची म्हणजे लेडीजला, जेंट्सला काय परवानगी होती. नर्सी करायची मदत आधीमधून. मी पूर्ण जाम झाली हो, सर्दी खोकल्याने जाम झाली हो. दवाखान्यात जायचं थोड्या वेळाने. आता किती वाजले तुम्हाला सांगतो मी. आता बारा वाजले ते स्वरा, बारा वाजले ते. चल ए काय घाण पाणी न घेऊ, न घेऊ. आजी कोण घे, थांब. प्यायला घ्यायचं का? थांब, त्यातलं घेऊन थांब. आजी कोण घे, आजी दिल तुला पाणी. झालं खेळाय, झोपी झाली तुझी, लागली पाण्यात खेळाय काय का?
नाही.
अगं पाणी खेळू नको,
नाही.
नको, जा जा घरात पाण्याचा हांड्यातून तुला जा.
नाही तिथं पण.
नाही टिपत घाणा जाईल, नको बिनकामी. आजी खाऊ तुला, त्यांनी प्यायला बय भरून ठेवलं या. जा घरण्यान जा, पाण्यात खेळू नको ताई. मी मग आजी संग नेणार ना, आजी निघाली बांगड्या भरा हो का आता. राहून तुला तुला ठेवूनच जातो. तर स्वराला ठेवून जाणार आहे बरं का मी आता. आणि <clears throat> बाकी काय नाही, पेशंट गेलं तपल्या माहेरी. बाकी काय नाही, कसं वातावरण झालं तर दाखवतो आहे थोडंसं इथली झलक. मस्त वातावरण झालंय. <coughs> मी पडलोय आजारी. एक घासायचं थांब आजीकडे दी. हा जा घासाय दी. काय झालं या, मी झोपलोच होतो, आताच उठून बाहेर गेलो. काय होतंय, सर्दी खोकला आणि डोकं दुखतंय, आजार पडल्यासारखं झालंय मला ती. तर सिजर झालं तिचं, सिजरला बी लय खर्च झाला बरं का. सिजरला किती खर्च येत असेल तुम्ही सांगा आता मला कमेंटमध्ये. सिजरला लय खर्च येतो, पन्नास साठ हजार रुपये पुरत नाहीत. पण आमचं लय नशीबवान आहे, मी खर्चाच्या भानगडीत लय पडलो नाही मी. पन्नास साठ हजार रुपये सिजरला खर्च येतो दोस्तांनो, बाहेरच्या खाजगीमध्ये करायचं म्हटलं तर. आणि जर शासकीयमध्ये करायला गेला का नाही तर लय नाही गेलं पैसे, बस सात आठ दहा हजार रुपये जातात बाकीच्या खर्च, बाहेरचा खर्च म्हटलं तरी. पण महत्त्वाचं म्हणजे सुखरूप झालं सगळं. दवाखान्यात तुम्हाला काय व्हिडिओ टाकता आला नाही आणि तिला बी दाखवता आलं नाही, आणि तिचं बाळ बी दाखवता आलं नाही. तर <coughs> तसं थोडक्यातच झालं. आता मी बी जातो थोड्या वेळात दवाखान्यात. स्वराला दिसतो, स्वरा म्हणते मला गावात न्या दवाखान्यात. महत्वाचं आता गोळ्या औषध आणायला पाहिजे तीच, नाहीतर जास्त आजारी पडणार आहे. आणि फलटण जायचं होताच, कारण कुरिअर आलेलं आहे माघारी. ते कुरिअर काय दिलं नाही ताई साहेबांच्या का. आता ते कसं झालं आणि कसं नाही बघूया. आता पापडाचं कुरिअर आहे, खराब होणार आहेत, कारण की मेहनत घेतलेली आहे. दोन किलो पापडाची मेहनत लई मेहनत, कष्ट लय आहे, एवढं सोपं नाही. कारण की आता जर ती खराब झालं असलं तर मला परत लाटावं लागणार आहेत, ही गॅरंटेड आहे. आणि लाटून त्यांना काही ना पण द्यावं लागतं मला. पैसे आलं तर दवाखाना खर्च झालं लय मोठा गुंबळा. दवाखान्यात पैसे नव्हतं जवळ कसलंच, सगळं पैसे माला माळाचं मालाचं गोळा केलेलं होतं. सगळ्यांचं माळ गेलं व्यवस्थित, पैसे बी आले व्यवस्थित. फक्त दोन किलो पापड आहेत का नाही ताईंचं, ते पापड फक्त आता कसं झालं ते माघारायला ते मग आता एक बॉक्स ते मला मिळालाच नाही. एक बॉक्स आहे, दोन बॉक्समध्ये पाठवलेलं, एक सिंगल बॉक्स होता. काय कुठलाच कुठला कळना, त्यांनी परत तिथं बॉक्स बदलला. काय गोंधळ झालं ते काय माहीत. मग दोन बॉक्समध्ये आहे का एका बॉक्समध्ये त्यांनी केलं आहे, बासून द्या. तर आम्ही आता थोड्या वेळाने कोंबडी स्वरांनी मी धरणार आहे. कोंबडी कोंबडा आहे का नाही ग? धरायचा का?
हो.
कशाला धरायचा?
मग जवाई.
हा इकडे बघ की, ते बंद कर. आपण जायचं ना आपल्याला?
हो.
हा हा लगेच तयार झाली बघा.
पप्पा नीट ना माझ्याकडे मी ते नीट.
हा तू बा बैल का?
हो.
काय बोलतीये दीदीला? स्वराला बहीण झाली, तुम्हाला तर माहितच आहे.
बाय.
बघा स्वरा आमच्या जवळ कशी काय राहते, टमटमीत राहते का नाही?
पप्पा जो मला चक्कर गिफ्ट आहे तिथं.
तिनं सांगितलंय. हा ऐकी ऐकी दोन मिनिट.
किशात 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 होती किशात.
तुझ्या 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 हा तुझ्या
माझे का माझी पेट आहे मगच्या घरात मगच्या.
स्वराचं ध्यान होतं का? हा कोणाचं?
हो.
<laughs> तिला काय कळालं म्हणजे. आणि महत्वाचं नाही, ताप देत नाही कसली जाऊ.
पप्पा तुमचं काम कुठे?
मम्मी असो नसो, आता तिला माहीत झाले ना मम्मीला बाळ झाले आपल्या.
पप्पा हग पप्पा झालंय हग हग हग.
मग बाळ झाले की आपण बाळ ताप द्यायचं नाही का ना स्वरा? होय स्वरा, इकडे ये बाहेर. उकाडतंयच लई, टिपकाय लागलंय, टिपकतंय काय? हा हा तर काय नाही बघा, त्याच्यावर ध्यान काढत नाही. तिला मी सांगितलंय मम्मीला बाळ मला मम्मीपाशी आणि तू माझ्यापाशी, त्यामुळे ती कसं रडत नाही काय नाही काय नाही. तिला मंगळवारपासून शाळेत लावतो. स्वरा शाळेत जायचं ना? होय, आपण दप्तर आणायचं जायचं ना फलटणला
ना या नको मग उद्या उद्या.
का ग? उद्याच की मग.
पप्पा मी डोकं चुका.
असू द्या, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा, करा लाईक गरिबासाठी एक.